एवढा मोठा करतो की सातारा जिल्ह्यापासून सर्व माणसं इथे येतात आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
गोगवे ग्रामपंचायत सदस्य आहेत संजीवनी कुमार, काय सांगाल, हा कार्यक्रम कशा प्रकारे पार पडतो?
हा कार्यक्रम दरवर्षी इतका उत्साहवर्धक साजरा होत असतो ना, आम्ही सगळे गोगवेकर यामध्ये भाग घेतो उत्साहाने. यामध्ये महिलांना खूप साऱ्या संधी असतात खेळण्याच्या, म्हणजे संगीत खुर्ची असो किंवा तळ्यात मळ्यात असे विविध खेळ घेतले जातात इथं महिलांसाठी. महिलांना प्रोत्साहन दिलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे इतकं खेळीमेळीचं वातावरण असतं की त्यामध्ये 2 दिवस कसे निघून जातात हे कळत नाही. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो, कीर्तनाचा कार्यक्रम असो, हरिपाठ असो, हे 2 दिवस कसे निघून जातात ते समजत नाही. एक पर्वणीच असते आमच्यासाठी ही, गोगवेकरांसाठी सुतारवाडीमध्ये असलेला हा कार्यक्रम म्हणजे.
तर निश्चितच पाहू शकता, हसत खेळत दरवर्षाप्रमाणे विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. आपण आपण या ठिकाणी तसं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रेक्षक पाहू शकता. या ठिकाणी आता थोडासा कार्यक्रम सुरू होणार आहे, ते वाट पाहत आहेत. आपण त्यांना काही डिस्टर्ब करणारे पात्र. अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणात हा विश्वकर्मा जयंतीचा कार्यक्रम पार पडत आहे. कॅमेरामन अक्षय पवार समित संतोष मालुसरे, परिवर्तन न्यूज. संतोष मालुसरे. सध्या मी महाबळेश्वर तालुक्यातील गोगवे या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आत्ताच विश्वकर्मा जयंतीनिमित्त जवळपास 30 आणि 31 या ठिकाणी कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने पार पडलेले आहे. शेवटच्या टप्प्यात आहोत. या ठिकाणी आदरणीय सुभाष महाराज या ठिकाणी सुतार आहेत आणि माझ्यासोबत तुकाराम सुतार सुद्धा आहेत, अध्यक्ष आहेत ते. या ठिकाणी कशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे, काय सांगाल माऊली?
आम्ही हा कार्यक्रम आमच्या समाजाच्या वतीनं एक आमचा दैवत विश्वकर्मा म्हणून ते आम्ही गेले 11 वर्ष झालं या ठिकाणी करत आहोत. आम्ही कार्यक्रम करत असताना कुठल्याही प्रकारचे गडबड गोंधळ न करता धार्मिक पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम करत असतो की जेणेकरून आमच्या मुलांना, तरुण मुलांना चांगले संस्कार लागावे, पुढे संस्कृती चालू राहावी या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आणि गेली 2 वर्ष या ठिकाणी आमच्या ह्या सर्व मुलांच्या परिश्रमानं एक छोटंसं असं विश्वकर्माचं आम्ही मंदिर बांधले आणि त्यांचा वर्धापन दिन म्हणून आम्ही गेल्या वर्षापासून वर्धापन दिन साजरा करत असतो आणि हा दुसरा वर्धापन दिन आहे.
या ठिकाणी अध्यक्ष तुकाराम सुतार आहेत. दरवर्षीप्रमाणे 11 वर्ष आहे. अतिशय हसत खेळत या ठिकाणी गोगवे ठिकाणी हा कार्यक्रम पडतो. काय सांगाल आपण?
मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आमचे हे तरुण मंडळ आहे, विश्वकर्मा सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ गोगवे, याच्या वतीनं सर्व माणसं, सर्व आमचे मंडळ आहे, आमच्या मंडळातली सर्व लहान थोर माणसं पूर्ण.